Hello guys, welcome back to my channel The Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे कान्हवले. ही रेसिपी दिवाळीला केली जाते किंवा होळीच्या वेळेस पण तुम्ही ही रेसिपी करू शकता. चला तर याला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला रवा घ्यायचा आहे. सम्राट कंपनीचा मी इथे रवा घेतलेला आहे आणि जाड रवा आपल्याला इथे वापरायचा आहे. आणि साधारण 4 ते 5 चमच मी यामध्ये साजूक तूप घातलेले आहे आणि हा रवा यामध्ये घालून याला चांगल्या प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कानवल्यामध्ये सहसा गव्हाचं पुठ्ठं टाकलं जातं, पण आपल्याकडे ते सध्या नसल्यामुळे आपण या प्रकारे पण त्यामध्ये सारण भरू शकतो. हे पण त्याच टेस्टचं लागते, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने पण कान्हवले करू शकता. बघू शकता हळूहळू हे जो रवा आहे तो रवा मी इथे व्यवस्थित भाजून घेणार आहे. थोडासा लालसर येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे आणि खूप छान आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. थोडं मला कमी तूप वाटल्यामुळे मी आणखी यामध्ये 3 ते 4 चम्मच तूप परत घातलेलं आहे आणि परत यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि परतून घेणार आहे. अशा पद्धतीने याला मस्त खमंग भाजून घ्यायचा आहे. हळूहळू याला कलर सुटलेला आहे आणि शक्यतोवर जाड रवाच तुम्ही इथे वापरा, याने जास्त छान टेस्ट येईल. हा रवा भाजून झालेला आहे. आता आपण हा रवा एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी गूळ घातलेला आहे. याचं अचूक प्रमाण मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नक्की लिहून देईल, तुम्ही ते फॉलो कराल. गूळ टाकल्यानंतर आपल्याला गरम रवा असतानाच यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे, जेणेकरून हा रव्यामध्ये छान मिक्स होईल. बघा व्यवस्थित हा गूळ जो आहे तो यामध्ये मिक्स झालेला आहे आणि गूळ तुम्हाला छान खिसून घ्यायचा आहे. जर खिसून घ्याल तर अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्स होईल. आता मी हाताने याला मोडून घेणार आहे. कढई मी खाली उतरवून घेतलेली आहे. थोडं हलकं कोमट झाल्यानंतरच मी याला मिक्स करून घेणार आहे हाताने. बघू शकता या पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे.
बघा, गूळ अगदी व्यवस्थितपणे मिक्स झालेला आहे. आता थोडासा दुधाचा घोट आपण यामध्ये घालणार आहे. साधारण हे सारण जे आहे ओलसर राहिलं पाहिजे, थोडंसं आपल्याला ओलसर आणि थोडं थोडं दूध लावून याला साधारण 1 ते 2 दिवस आपल्याला दूध लावून ठेवून द्यायचं आहे झाकून. आणि 1 ते 2 दिवसानंतर आपल्याला हे रवण काढून यामध्ये बाकीचं साहित्य टाकायचं आहे. बघू शकता, दुधाचा घोट टाकून यामध्ये व्यवस्थितपणे एकजीव करणार आहे, एकत्र होणार आहे. गूळ आणि रवा टाकलेला आहे मी सध्या, कारण कसं थोडं थोडं दूध लावल्यानंतर हा जो रवा आहे छान सॉफ्ट होईल आणि आपलं सारण पण मस्त होईल. आणि 12 घंट्यासाठी आपल्याला याला रेस्ट करायचं होतं, रेस्ट झालेला आहे. आता हे जे सारण आहे आपल्याला चाळणीतून गाळून घ्यायचं आहे, याकरिता की जे गुळाचे खडे वगैरे असतील ते वरती येतील. आणि परत आपण जे हे गाळलेलं सारण आहे हे बाजूला ठेवून जे वरचे खडे राहिलेले आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये टाकून पूर्णपणे बारीक करून घ्यायचे आहे. कारण जर तुम्ही असे खडे ठेवाल सारणामध्ये तर खूप जास्त गोड होतील, त्यामुळे हे जे खडे तयार झालेले आहे गुळाचे ते आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं आहे आणि या गाळलेल्या सारणामध्ये आपल्याला ते टाकायचे आहे. बघू शकता, आता मी मिक्सरला काढून घेणार आहे. अगदी बारीक आपल्याला दळायचं आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे. आता हे जे आहे ते मी यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि साधारण अर्धी वाटी तीळ घेऊन आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त तीळ पण वापरू शकता. आणि यानंतर इथे मी खोबऱ्याचा खीस घातलेला आहे. तुमच्याकडे घरचा खीस नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पण इथे वापरू शकता. आणि अगदी कमी गॅसवर तुम्हाला हे भाजायचं आहे. माझ्याकडे खोबरं होतं, मी त्याची काडी साल काढून घेतली आणि त्यानंतर हे खोबऱ्याचा खीस इथे खिसलेला आहे. साल काढाल तर खूप छान पांढरा शुभ्र खोबऱ्याचा खीस होईल, त्यामुळे तुम्ही घरी पण हा खीस करू शकता. आणि लाईटली भाजून घ्यायचा आहे. हा खीस भाजून झालेला आहे, हलका कलर आलेला आहे. आता हा खीस आणि जी तीळ आपण तयार केलेली होती, भाजलेली होती, ती थंड झालेली आहे. आपण आता जे मिश्रण आपलं तयार झालेलं होतं, कानवल्याचं मिश्रण जे तयार झालेलं होतं त्यामध्ये आपण हे पूर्णपणे टाकून मिक्स करणार आहे. आणि तीळ आणि खोबरं घालाल तर कानवल्याला खूप छान टेस्ट येईल, म्हणून तुम्ही हा साहित्य नक्की घाला आणि याला व्यवस्थितपणे हाताने मुरून घ्या. हे जे मिश्रण आहे रव्याचं, दूध लावून मी 12 घंट्यानंतर इथे मी काढून घेतलेलं आहे आणि यानंतरच मी भाजलेले तीळ आणि भाजलेलं खोबरं यामध्ये घातलेलं आहे आणि याला हाताने खूप छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे जे यामध्ये साहित्य टाकलेले आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स होतील. आणि हे जे कानवल्याचं पुठ्ठा आहे हे छान तयार झालेलं आहे, मस्त तयार झालेलं आहे.
आता जे कान्हवले आपण बनवू त्यामध्ये टाकण्यासाठी हे सारण तयार झालेलं आहे. आता एका वाटीत कटोऱ्यात आपण हे सारण काढून घेणार आहे. आता हे कानवल्याच्या पुट्ट्यावर झाकण ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण कानवल्याच्या पातीची तयार करूया. यामध्ये मी साधारण 2 कप मैदा घेतलेला आहे आणि यामध्ये मी चुटकीभर मीठ घातलेलं आहे चवीपुरते, खूप जास्त मीठ नका घालू, चुटकीभर मीठ घातलेले आहे. आणि यानंतर 5 ते 6 चमचे मी इथे तुपाचं मोहन घातलेलं आहे, गरम तुपाचं मोहन. आणि हे मोहन घातल्यानंतर आपल्याला याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. याआधी मी तुम्हाला करंजीची रेसिपी सांगितली होती, त्यामध्ये मी तेलाचं मोहन घातलं होतं आणि यामध्ये मी कानवल्याच्या सारणामध्ये मी तुपाचं मोहन घातलेलं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार झालेला आहे. साधारण 1 घंट्यासाठी मी इथे भिजत ठेवलेला होता. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे, जेणेकरून पुरी आपल्या साच्यामध्ये बसली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला गोळे तयार करायचे आहे. किंवा तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही हाताने पण कान्हवले बनवू शकता. या साईजचे मी गोळे तयार केले आहे आणि पुरी पण बघू शकता तुम्ही, या साईजने मी लाटून घेतलेली आहे. याच आकाराची आपल्याला पुरी लाटायची आहे, कारण साच्यामध्ये बसलं नाही तर आपला जो कानवला आहे तो फुटून जाईल. बघा, थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे एका साईडनी पुरीला आणि पिठाच्या साईडनी आपल्याला ही पुरी साच्यावर ठेवायची आहे, जेणेकरून ही पुरी चिपकता कामा नये. आणि 2 चमचे साधारण मी यामध्ये कानवल्याचं पुठ्ठं टाकणार आहे. बघू शकता, या पद्धतीने मी हे पुठ्ठं भरून घेणार आहे आणि आपल्याला हा साच्याला व्यवस्थित फोल्ड करायची आहे. थोडंसं काढून घ्यायचं आहे, सारण जास्त झालं असेल तर, आणि हळूहळू असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपला छान कानवला तयार निघेल. आणि ही जी शिल्लक एक्स्ट्राची जी पुरी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित हाताने दाबून हा कानवला काढून घ्यायचा आहे. बघू शकता किती सुंदर आकार आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने पण याला पीठ देऊन करू शकता. माझ्या करंजीच्या रेसिपीमध्ये मी याला पीठ देऊन दाखवलेली आहे, तुम्ही ती रेसिपी बघू शकता. बघा, या पद्धतीने हा कानवला तयार झालेला आहे. याच पद्धतीने सर्व कान्हवले मी इथे तयार करून घेणार आहे. आणि कान्हवले करून झाल्यानंतर आपल्याला कॉटनचा सुती कपडा ओला करून आपल्याला यावर ठेवायचा आहे. जर यावर तुम्ही सुती कापड ओला करून ठेवणार नाही तर कान्हवले आपले फुटून जातील. आता बघू शकता, सुती कापड ओला करून ठेवल्याने हे कान्हवले अगदी व्यवस्थित राहतील. आता एक एक करून आपण हे कान्हवले तळून घेणार आहे.
हळूहळू आपल्याला 3 ते 4 साधारण कान्हवले यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही जास्त तेल घातलं असेल तर तुम्ही 5 ते 6 कान्हवले पण यामध्ये तळून घेऊ शकता. आणि थोडं थोडं तेल आपल्याला झारानी यावर टाकून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरच तुम्हाला हे कान्हवले तयार करून घ्यायचे आहे. खूप छान आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी दिवाळी, होळी आणि अक्षय तृतीयाला पण करू शकता आणि खूप छान टेस्ट लागते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की फॉलो करा आणि काही प्रश्न असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.